रत्नागिरी वाटद ग्रामपंचायतीचे पाणीपुरवठा जलजिवन योजना अर्धवट, संबंधितांवर कारवाई करावी असे Shasan Batmya प्रतिनिधी श्री निलेश रहाटे यांची मागणी. रत्नागिरी जिल्हा वाटद येथील जिल्हा परिषदेमार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनेचे काम हे अर्धवट स्वरूपाचे असून आमचे Shasan Batmya प्रतिनिधी श्री निलेश रहाटे यांनी सदर घटनेचा आढावा घेतला असता असे समजले की सदर काम अर्धवट आणि निकृष्ट दर्जाचे असून ते 7 महिने बंद आहे. सहाय्यक अभियंता तसेच उपअभियंता श्री SC Dabholkar यांच्याशी संपर्क केला असता असे लक्षात आले की 7 महिने काम बंद असून मुदत होऊनसुद्धा अद्याप काम बंद तसेच अपूर्ण आहे. सदर काम पूर्ण होण्यासाठी जिल्हा परिषदेशी वारंवार पत्रव्यवहार करूनसुद्धा उत्तर मिळाले नाही. आमचे प्रतिनिधी सदर प्रकरणाचा पाठपुरावा करण्यासाठी रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालय येथे तक्रार करणार असून सदर प्रकरणात दोषी असणारे ठेकेदार आणि संबंधित अधिकारी यांच्यावर कारवाईची मागणी करणार आहेत. Shasan Batmya वृत्तवाहिनीसाठी मुग्धा वाघवेकर. Shasan Batmya चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार.
नमस्कार, मी निलेश विश्राम राणे, माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ, मुख्य प्रशासक पत्रकार. सदर आमच्या वाटद ग्रामपंचायतीमध्ये जलजीवन योजनेचं काम चालू आहे. साधारणतः आता मी परवा माहिती काढली, देवरुखकर मॅडम म्हणून रत्नागिरी जिल्हा परिषदच्या आहेत आणि नाबार्डमधल्या एक अधिकारी आहेत, मॅडमच आहेत त्या. तर त्यांचे पण मी तिथून एक पत्र मागितलं होतं त्यांच्याकडून की काम किती वर्ष बंद आहे किंवा काय आहे. तर त्यांच्याकडून त्यांनी माहिती पाठवली की 7 महिने झाले काम बंद आहे, प्लस त्या कामाची मुदत पण संपलेली आहे. जी मुदत दिली होती 1 वर्ष किंवा 1.5 वर्ष ज्याप्रमाणे, ती पण मुदत संपून आज 7 महिने आमच्या गावाचं जलजीवन योजनेचं हे काम स्टॉप आहे. त्यावरती अजूनपर्यंत कोणी लक्ष नाही दिले. आणि मोदी सरकार सांगते की हर घर जल योजना, ही जल योजना अजूनपर्यंत कुठेच कुठल्याच गावामध्ये जास्त सहसा सक्सेस झालेली नाही असं मला तरी वाटते वाचण्यामध्ये. परंतु आमच्या वाटद ग्रामपंचायतीमध्ये पण हीच अवस्था आहे. साधारण बघितलं तर ही जुनी लाईन आहे इकडे पाईपलाईन, कातलावरची इकडे जी पाईपलाईन आहे जुनी, हे जुनी हे आणि बाजूला खड्डे आहेत. खड्ड्याची साधारण एक उंची ही 3 फुटापर्यंत पाहिजे, पण हे साधारण 1.5-2 फुटापर्यंत असेल, 2 फुटापर्यंत अंदाजे पकडू आपण एक याबाबतची इथे. पण आता काम स्टॉप असल्यामुळे सदर आज हे खड्डे पण बुजवले गेले नाही आहेत. खड्डे बुजवण्याचं काम काय आहे, कारण एखादं जर म्हणा ह्या साईडला इकडे कोणाची शेती आहे, पलीकडे ह्या साईडला कोणाकडे शेती आहे किंवा गुरं आहेत, जेव्हा हे हिरवळ जमा होतं तेव्हा गुरं तिकडे चरण्यासाठी जाणार वगैरे ह्या गोष्टी होतात. जर हे पाण्याने खड्डे भरून राहिले तर त्याबाबत जर एखादा गुर किंवा एखादा अपघात झाला, काय झालं, त्याला जिम्मेदार कोण आहे? हां, का अजूनपर्यंत हे जलजीवन योजना ह्या प्रत्येक गावामध्ये अशी सक्सेस झालेल्या गोष्टी नाही आहेत. हर घर जल योजना पण आमच्याकडे कॉन्ट्रॅक्टदार 7 महिन्यापासून गायब आहे किंवा त्याचं कामच नाही ते. पण न काम करण्याचं कारण पण समजत नाही आणि वरची जिल्हा परिषदवाले पण जास्त त्याच्यावरती ॲक्शन घेत नाही, कारण त्यांनी जिल्हा परिषदवाल्यांनी त्यांना संबंधित नोटिसा दिल्या आहेत एप्रिलमध्ये की तुम्ही लवकरात लवकर काम चालू करा, नाहीतर तुम्हाला नियमाप्रमाणे जे काही टर्म्स अँड कंडिशन अटी ज्या आहेत त्याप्रमाणे तुमच्यावर कारवाई करण्यात येईल, असं त्यांनी पत्र दिलं आहे. पण त्या पत्राचा किती उपयोग होतो आहे, काय होतं हे आज एप्रिलमध्ये पत्र देऊनसुद्धा आज मे महिना एंडिंग होत आला, पावसाळा चालू झाला, तरी पण तिथून त्यांचा काही साधारण रिप्लाय आलेला दिसत नाही आहे कॉन्ट्रॅक्टदाराचा. त्याबाबत जरा मोदी सरकारने एक विनंती आहे की हे जी घर घर योजना, हर घर नल योजना ही कितपत योग्य वाटते तुम्हाला? तर भरपूर कोट्याने करोडो रुपयांनी खर्च होतो ह्या गोष्टीवरती, कारण ह्याच्यानंतर भविष्यात ह्या जलजीवन योजनेनंतर कुठलीही पाण्याची समस्या किंवा कुठलीही पाण्याची योजना येणार नाही एवढं 100% आहे किंवा 99% आहे. त्याप्रमाणे जर हेच काम जर असं अपूर्ण किंवा अधुरं पडत असेल तर पुढचं लोकांच्या पाण्याचा प्रॉब्लेम काय होईल? आज या मेमध्येच आमच्या वाटद ग्रामपंचायतीमध्ये पाण्याची टंचाई भरपूर आहे. साधारण आम्हाला टँकर पण उपलब्ध काही काही वेळी होत नाही आहे. आमच्याकडे गावामध्ये भरपूर विहिरी पण आहेत, त्या पण आटलेल्या आहेत, बोरिंग आटलेल्या आहेत आणि ही योजना परत त्याच्यामध्ये आली. ही जर योजना परत सक्सेस नाही झाली तर परत गावामध्ये आहे तोच प्रॉब्लेम आहे. ओके, धन्यवाद.